संजय राऊत यांना 15 दिवसाची साधी कैद झालेली सकाळी तुम्ही म्हणजे माहिती पाहिली असेल की किरीट सोमय्या यांच्या पत्नी अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता, त्याच्यामध्ये संजय राऊत यांना 15 दिवसांची साधी कैद झालेली आहे. काय सांगाल तुम्ही?
काय हो साहेब, नवीन काय तर विचारा घे. अहो, ज्या राज्यामध्ये कायदाच जिवंत नाही, ज्या राज्यामध्ये कायद्याचा घात झाला, त्या राज्यामध्ये न्यायाची काय अपेक्षा करायची आणि न्याय मागायचा कोणाला? अहो, न्याय देवता शिल्लक राहिली का नाही याचा आता विचार पडलाय. न्याय देवता आता हुडकावं लागेल, न्याय देवता आता तपासावं लागेल. मुळामध्ये न्यायालयाने जर निर्णय दिला असेल, न्यायालयाचा आदर म्हणून, मनातून नाही पण न्यायालयाचा आदर म्हणून त्यांनी निर्णय दिलेला मान्य करू, परंतु ही निर्णय न्यायालयाने दिलेला निर्णय आम्ही मान्य नाही करत. त्याचा आदर केलाय, न्यायालयाचा आदर आहे, पण हे निर्णय आम्हाला मान्य नाही. कारण न्यायदेवतेच्या खुर्चीवर बसलेल्या माणसाने कायद्याचा गैरवापर करून, अहो शिवसेनेसारखा पक्ष चोरीला गेला तरी देखील त्या माणसाला संरक्षण देण्यात आलं, पक्ष देण्यात आलं. ह्याच्या पलीकडे अजून काय अपेक्षा आहे? त्याच्यामुळं महाराष्ट्रात कायदा शिल्लक राहिलेला नाही. आम्ही याच्या विरोधात हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मागू आणि ही काय आम्हाला नवीन नाही. या सरकारला कळून चुकलेलं आहे की संजय राऊत 2024च्या निवडणुकीमध्ये या सरकारचं पोस्टमार्टम केल्याशिवाय स्वस्त बसत नाही, म्हणून संजय राऊतांना कुठंतरी टेन्शन देण्याचं काम केलेलं आहे यंत्रणेला हाताशी धरून. पण असल्या 100 यंत्रणा आल्या तर शिवसेना आणि संजय राऊत कोणाच्या बापाला घाबरत नाहीत.
महाविकास आघाडीची राज्यात ज्यावेळेस सरकार होती, उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस हेच किरीट सोमय्या वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेताना दिसत होते, वेगवेगळ्या माहिती सांगत होते पत्रकार परिषद घेऊन आणि माहिती अधिकार कायदा ते काय
भाजपचा भोंगळा आणि नागवा उघडा नाच्या डोंबराची अवलाद किरीट सोमय्या ही ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसानं डमरू वाजवल्यावर थै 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 चौकात येऊन नाचणारी अवलाद आहे. ही तिथं गुजरातवाल्याच्या इशाऱ्यावर नाचणारा ही अवलाद आहे. ही बोबड्याला थोडी अक्कल आहे का? ह्याचं डोकं ठिकाणावर होतं का बघा. आता काय कुठल्या बिळात जाऊन बसला? आता काय बोंबलत नाही, आता काय फैली घेऊन नाचत नाही, आता काय मीडियाच्या समोर येत नाही? याचं स्पष्ट उदाहरण आहे. यांनी ही सुपारी घेऊन काम करणारा माणूस आहे, ही गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे. भाजपच्या लोकांवर एवढे मोठे आरोप काय त्यांच्या विरोधात का नाही बोलत? अजित पवारानं 70,000 कोटीचा घोटाळा केला, त्याला या राज्याचं उपमुख्यमंत्री केलं, त्यावेळेस तुझं थोबाड का बंद आहे? तुझा आवाज का दाबला गेला? का तुझं थोबाड आता शिवलं गेलेलं आहे?
याचं यांनी उत्तर दिलं पाहिजे. या ठिकाणी आता राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष चोरला, शिवसेनेचं चिन्ह चोरलं, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. त्यावेळेस ही बोबडं का गप्प आहे? त्यावेळेस किरीट सोमय्या तू का आता गप्प आहे? तुला आता आता तुला बोलता येत नाही का? तुझी बोलती बंद झाली का? अरे नाच्या, आता तमाशातलं काम सोडलं काय तो? ही त्याला माझा प्रश्न आहे, याचं उत्तर दे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.